आमच्या पाठीमागे महाविकास आघाडीचा कोणतरी माणूस धडाडीचा असो कसाही असो, काँग्रेस हाहीच नाही तर असं जी बोलणार असेल तर तुम्ही कुठे तर शोधून काढा, पण त्या पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी निंदा करू नये अशी माझी त्या पक्षप्रमुखांना सगळ्यांना विनंती आहे. महाविकास आघाडीचे काय नेतृत्ववरती नेते काय बोलतायत काय नाही, काँग्रेस कुठे आहे? मग सांगितलं मकरदानी काय करायचं आम्हाला बोलूस वाटतं, म्हणून कालच्या मी दोन सभेला आलो नाही. आणि कालच्या सभेला मी जर आलो असतो तर खुर्च्या फेकाम ठेवली आली असती. म्हणून मी कालच्या उमेदवाराला सांगितलं मी उद्याच्या सभेला येणार नाही. कोण कोणाचा मोठा असतो, लाकूड तोडा असतो, तो सुरुवातीला धंदा पाणीच करतो आणि तो मोठा असती असती होतच जातो. किती कोणी बोलला, लहान जन्माला बाळ आला तरी वाढत वाढतच जातो. म्हणून कोणाची किती टीका करायची आणि किती काँग्रेसची टीका करायची, आयुष्यामध्ये काँग्रेसच आहे, हा राष्ट्रीय पक्ष आहे. माणूस आम्ही संपवतो पण पक्ष माझा संपणार नाही. त्याला वाटतं हे रत्नागिरी जिल्हा हा काँग्रेस नाही आहे, आम्हीच कोणतरी आहोत गलाटे मारणारे. म्हणून आज नाही उद्या तुला एक चांगली, उद्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आल्या, नगरपालिका आली, आमचे जर तुमचे नेतृत्व सगळे झाले, आमचंच आहे, तुम्हाला काय द्यायचं, काँग्रेसचं काय आहे. पण साहेब तुम्ही जे आता बोललेले आहेत हजारोने पंधराशे आम्ही प्रवेश करू, पण नऊ तालुक्यामध्ये जिथे जाईल तिथे मी सगळा काँग्रेस तयार करणार आहे. आणि हे मी पेरल्याशिवाय काही उगवत नाही. दगडावर पेरायचं नाही आपल्याला, मातीवर पेरायचं आहे. त्यासाठी हे नेतृत्व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केलं. बाळासाहेबांचा आशीर्वाद ब्याण्णवला घेतलेला आहे. बाळासाहेबांनी दिलेलं वचन, त्यांच्या मुलाने वचन दिलेलं, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकोणीसशे नव्वद सालाच्या अगोदर आमची काँग्रेस गेली होती. पण काँग्रेस का गेली? काँग्रेस संपली नाही, दबाव टाकलेला आहे आणि तो दबाव आता आपल्याला काढायचा आहे बाहेर. आणि दबाव टाकून आला बहुजन समाजाला आपल्याला काय दिलं? मीच कोणतरी, आम्हालाच पाहिजे, आम्हालाच पाहिजे. आता आमचा नानाभाऊ पटोले साहेब भांडत होते, रत्नागिरी जिल्ह्यात दोन तरी पाहिजेत. नानाभाऊ भांडा भांडा बाजूला ठेवला आणि दुसऱ्यालाच आमच्या अधिकाऱ्यांना घेतलं. संजय राऊत सांगत होते तर नाना काय करणार आहे, नानाला पाठवू नका. का नाना काय तुमच्या पोटावर बसा काय संजय राऊत त्याच्या? अरे महाविकास आघाडीचा असला म्हणून माहित आलं. अरे आम्ही काय आहे, तुमची दोस्ती काय? ब्रह्मा विष्णू महेश तिघांची दोस्ती ना. अरे एक तरी सोडा ना. गुहागरला आम्हाला सोडली असती, राजापूरला सोडली असती, आणि गुहागरचा माणूस इकडे आला असता, काय फरक पडला असता? दोस्ती कसली मग?
दोस्ती आपण करतो, कशासाठी करतो? फक्त सत्ता बनवण्यासाठी, सर्वांनी वाटून खाण्यासाठी दोस्ती असते. पण माझी तुम्हाला एकच विनंती आहे, अध्यक्षपद तुम्हीच देणार, तुमच्याशिवाय कोणी देऊ शकत नाही. पण आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे काय आहे, काँग्रेस कसं गेले, कुठे गेले आणि कुठे राहिलेलं आहे रापडा, त्याच्या घराघरात आपण जाऊ, हे मी तुम्हाला सांगतोय. शाहसाहेब, पहिली तुमच्यापासून सुरुवात करायची आहे. दत्ताशेठ, तुम्ही पण डळमळून देऊ नका, कोणी टीका करू नये, दत्ता घरातून बाहेर पडत नाही. तुम्हाला घरात माझ्या गाडी टाकून घेऊन जाईल, हे लक्षात ठेवा. कारण तुमच्या वडिलांचा मी चेला आहे, लक्षात घ्या. वडिलांनी काय केलं, माझ्याकडून भरपूर खटपट केले होते की तुम्ही काँग्रेसमध्ये या. शामराव पेजे कोण होते ना, तुम्ही का मागे राहता? आणि त्या शामराव पेजेच आता त्याच्यावरतीच पाय ठेवून आलेले आपण. म्हणून कोणी टीका करू दे, कशीही टीका करू दे, आम्ही त्यांची जागा त्यांना दाखवू महाविकास आघाडीला. पण आजचं आपण एकत्र नेतृत्व करण्यासाठी ठीक आहे, महाविकास आघाडीने सांगितलं बाबा काम करा, आमच्या वरिष्ठांनी सांगितलेलं आहे काम करा, आपण काम करतोय. दोन्ही अध्यक्षांना माझी एकच विनंती आहे, चिपळूणमध्ये प्रशांत यादव साहेबांचं काम करताय, बूथवर करा, कसंही करा, कार्यकर्त्यांना घेऊन करा, तुम्ही त्यांच्याजवळ बसा. आम्ही काँग्रेस आहे जिवंत की नाही ते आतापर्यंत दाखवा. हातचा हा फोटो आहे ना, सगळ्यांना त्याच्या घरात पाठवून देतो. पत्रकार बसा इथे सगळे आलेले आहेत आणि ज्यांनी इथे कॅमेऱ्यातून फोटो काढलेले आहेत प्रशांत यादवच्याकडे पाठवला पाहिजे, नुसते फोटो काढून ठेवू नका इथे. आज माझी काँग्रेस काय आहे मुंगेश्वर चिपळूणची ती दाखवायची आहे मला. म्हणून तुम्ही कुठेही खचून जाऊ नका. आजची ही सभा त्यासाठी आहे. आपण तुतारीला एक नंबरला मतदान दाबणारच, कोणाचं सर्वांच्या मनात आहे. महाविकास आघाडीचं आपण काम करणार तर सगळ्यांचं काम करणार आपण, परंतु कसं करायचं, काय करायचं चिपळूणकर साहेब, हे तुमच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. तुम्ही सर्वांनी एका मताने जा, नाही तर तुमचं कोणाचं दुःख सुख काय असेल तर माझ्याजवळ सांगा इथे, मी त्या प्रशांत यादवला सांगतो. जर तुम्ही आमचा काँग्रेसचा, माझ्या कार्यकर्ता, वरिष्ठांचा विचार नाही केला तर मात्र बदनाम करून तुम्हाला मी देणार नाही, हे लक्षात ठेवा. तेव्हा तशी वेळ येणार नाही आणि तो माणूस तसा वेळ आणणार नाही. ज्या शाळा सांगितलेलं आहे, दत्तांना सांगितलेलं आहे, आपण दोन्ही तालुक्याचा आम्ही सगळ्यांची विचार पक्का करू, पण आम्हाला सहकार्य चांगलं करा. हा माझा माणूस आला पाहिजे म्हणजे तुमचा माणूस असेल तर तुमच्या घरात असतो तेव्हा तुमचा माणूस, ज्या वेळेला बाहेर पडतो तो जनतेचा माणूस, त्या आम्ही त्या जनतेच्या सर्वांनी विचार करू. पण तुम्ही पण विचार करा आणि निवडून आणल्यानंतर तुम्ही तो निवडून येणार तेव्हा माझा तुतारीचा कुठे आहे, तुतारी ग्रामपंचायत काढायची आहे, पंचायत समिती काढायची आहे, जिल्हा परिषद काढायचं आहे, असं मात्र माझ्यासारख्याला सांगू नका. त्यावेळेला माझी जागा मी दाखवणार, हे लक्षात ठेवा पाहिजे.
माझं काँग्रेस मला उभं करायचं. काँग्रेसच्या लोकांनी सांगितलं नाही आणि माझ्या इतर पक्षातून सांगितलेलं आहे की बेटकर एका जाग्यावर राहणार नाही. मला सांगा, मी बहुजन समाजाचा नेता आहे, का राहणार नाही? वापरायचा आणि समुद्राच्या खाली टाकायचं, हा हे एवढं आम्ही काय खुल्लू तुल्लू नाही. अरे तुझ्यासारख्याला काय त्या रत्नागिरीला जर टाकलं असतं, मला तिकीट दिली असती तरी मी आज लढाई करायला लागली होती, पण मला सहा महिने पाहिजे होते. पंधरा दिवस तेरा दिवसात चोपन्न हजार घेतली तर रत्नागिरीमध्ये जर टाकलं असतं तरी पण लढाई केली. रत्नागिरीमध्ये पण माझी फळी तयार केली. आता सांगितलं ना आमच्या मकर शेटनी की पंधराशे लोकांना दीड हजार लोक रत्नागिरीमध्ये आहे. जसं त्यांना घेतलं खांद्यावर ते माझे तसे उभे करू शकतो. लोक वाट बघतायत. ज्या वेळेला जिल्हाध्यक्ष तुमच्या आशीर्वाद मी केला तर पहिली सभा माझी रत्नागिरीला राहणार आहे. आणि रत्नागिरीचे लोक पेटून उठलेले आहेत, साहेब तुम्ही इकडे या, आम्ही जे आम्हाला नेतृत्व नाही मिळाले ते नेतृत्व आम्हाला घालून तुम्हाला पहिलं दाखवणार. आमच्या पाठीमागे महाविकास आघाडीचा कोणतरी माणूस धडाडीचा असो कसाही असो, काँग्रेस हाहीच नाही तर असं जे बोलणार असेल तर तुम्ही कुठे तर शोधून काढा. पण त्या पक्षासाठी आणि महाविकास आघाडीसाठी निंदा करू नये अशी माझी त्या पक्षप्रमुखांना सगळ्यांना विनंती आहे. आपण एकत्र आहोत, तिघे भाव आहेत. एक भाव मोठा जरी कमी पडला तरी मधला भाव जायचा, लास्टचा भाव तरी पुढे जातो. अशा पद्धतीने आमची महाविकास आघाडी आहे. म्हणून आमची टीका करू नये. काँग्रेस आहे कुठे, काँग्रेस आहे कुठे हे चालले आमच्या नऊ तालुक्यात. पण पत्रकार साहेब तुम्हाला एकच आमची विनंती आहे, आज नाही उद्या या पंचायत समिती ग्रामपंचायतीला आमची काँग्रेस ही तुम्हाला दाखवून देणारच आणि मी काँग्रेसचाच आहे आणि काँग्रेसचाच राहणार आहे. हे तुम्हाला मी या चिपळूणमध्ये सगळ्या वाही देतो. उद्या मला सोन्याचं अंड जरी दिलं तरी मी ते उचलू शकत नाही. बरेच लोकांची अपेक्षा आहे की बेटकर इकडून तिकडे नाचणार आहे. मी नाचतो का बहुजन समाजासाठी?